निच्चा सवे बाटू नये, तस्कराशी पुसू नये कोणी एक, कुभांड्याशी तंडू नये, कळा सवे बाटू नये कोणी एक, सत्पुरुषाशी शिवे नये शिवू नये, शिवेचा कुंडा ढाळू नये, केला नेम टाळू नये कोणी एक, सद्गुरु सेवा सोडू नये, कुलधर्माशी मोडू नये, पाप द्रव्य जोडू नये कोणी एक, संपत्ती आली यास माजू नये, अभिमानाने फुगू नये, सभा देखून लाजू नये कोणी एक, असत्यवाद करू नये, खोटा संग धरू नये, मोजक्याशी मैत्री करू नये कोणी एक, भरत्या भरी पडू नये कोणी एक, जन्म आली या स्वभावे काही स्वार्थी करावे, ऐसे मनी विचारावे कोणी एक, एका जनार्दनी भावे संत चरणी लीन व्हावे, सदा हरीचे नाम उच्चारावे कोणी एक. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक होरा एक शकून, एक एक सांगणे, सगळे चरण सांगायचे. होरा शकून जे आधी येते ते सांगायचे. आपल्याकडे वेळ नाही लय महत्वाचा, वेळ नाही म्हणलं.
आहे का? वेळ नाही म्हणून जात नाही काय?
हा हा, एक एक सांगा, पूर्ण चरण सांगायचे.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, त्रिवेद तापाची करया झाडणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, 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 वाजतो गाड्यावरी कोरडा वाजतो गाड्यावरी, कोरडा वाजतो गाड्यावरी, कोरडा वाजतो गाड्यावरी, मर्याईचा कोरडा वाजतो, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, वाजतो शिरवरी. सीते जाणवी हो,
गोळा करा, गोळा करा एक जण.
सीते जाणवी हो, वैष्णव कुळाचा उद्धार करणे, संवर्णाचे मळवट भरवणे, मर्याईचा कोरडा वाजतो, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, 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 मर्याईचा कोरडा वाजतो कोरडा वाजतो गाड्यावरी, कोरडा वाजतो गाड्यावरी, कोरडा वाजतो गाड्यावरी, वाजतो गाड्यावरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी. मच्छे कच्छे वराहे नारसिंहे वामने परशुरामे कृष्णे बोधे कलंकिये, मर्याईचा कोरडा वाजतो, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववर, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी.
मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी.
अठरा जणांची रांडोळी करुणी गाडे दृढ दैत्याची आहुती घेवणे बळी बगाडे तुला देवनी. मर्याईचा मर्याईचा कोरडा वाजतो शिववर, मर्याईचा कोरडा वाजतो शिववर.
मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी.
कोरडा वाजतो गाड्यावरी,
वाजतो गाड्यावरी,
कोरडा वाजतो गाड्यावरी,
कोरडा वाजतो गाड्यावरी.
मर्याईचा
मराईचा कोरडा वाजतो मराईचा कोरडा वाजतो शिरवरी.
अनुहात ब्रह्मांड तुझा देवरा, म्हणून तुला अर्पिला माय तरुवरा. लिंबे घेऊन नारळे मारा, मर्याईचा कोरडा वाजतो.
मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी.
कोरडा वाजतो गाड्यावर,
कोरडा वाजतो गाड्यावरी,
वाजतो गाड्यावर,
कोरडा वाजतो गाड्यावरी.
मर्याईचा कोरडा वाजतो, मर्याईचा कोरडा वाजतो.
मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिरवरी, कोरडा वाजतो शिरवरी, कोरडा वाजतो शिरवरी.
अजून करशी मा ठेंगणी त्या तरुवराचे पाने, आपण स्वयं दुकाने वाने मौन वय दुकाने. एका जनार्दनी धरून मन, एका जनार्दनी आंबे तुझे पांगिले मर्याईचा कोरडा.
मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, वाजतो गाड्यावरी, वाजतो गाड्यावरी, वाजतो गाड्यावर, वाजतो गाड्यावर, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, आईचा कोरडा वाजतो शिववरी. अंबा अंबिका प्रसन्न होणे, वैष्णवासी दर्शन देवने, सावळे रूप प्रगटोने, सिंहनादे एका जनार्दनी भरुणे, अंबा निवांत राहिली. मर्याईचा मर्याईचा कोरडा आईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, आईचा कोरडा वाजतो, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, मर्याईचा कोरडा वाजतो शिववरी, कोरडा.
चला चला चला, दिंडीला जायचं आपल्याला. चला दिंडीला जायचं.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.